आमदार सतेज पाटील व आमदार ऋतुराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली DY Patil group व महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे सतेज कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन पिकांची तसेच तंत्रज्ञानाची माहिती मिळून शेतकरी आधुनिक व्हावा हा त्यामागचा उद्देश होता. प्रदर्शनाला स्थानिक शेतकरी व देश-विदेशातील नामांकित कंपन्यांचा समावेश असल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला कृषी अवजारे, बी बियाणे, आधुनिक शेती तसेच पशु पक्ष्यांबाबत तज्ज्ञांमार्फत योग्य मार्गदर्शन करण्यात आलं.
खूप छान तिने सेवा बिवा केलेल्या आहे. घोड्यांना चारा, वैरण, काडी हे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. प्रत्येक जनावराची, प्रत्येक जनावर मालकांची सेवा बिवा तिने चांगली केलेली आहे. असं चांगलं तिने म्हणजे पुरस्कार माणसांनी पण दिलेला आहे. दिवस रात्रभर गर्दी चालू आहे. आत खाया प्यायला पण व्यवस्थित सगळं दिलेलं आहे माणसांना. जनावर पण सगळी प्रत्येक माणसांची व्यवस्थित निगाबिगा चालू आहे जनावरांची. पब्लिक बिब्लिक जरा बघायला चालू आहे सगळं व्यवस्थित. प्रत्येक मालक आपल्या जनावरावर जीव लावून व्यवस्थित त्यांची सेवा बिवा करायला चालू आहे. इथं नंबर काढलं जातात प्रत्येक जनावरांचं. तेव्हा प्रत्येकजण जरा प्रत्येक आपल्या जोशमध्ये आलेले आहेत आणि जरा जनावर वाढल्यामुळे आणि जरा पुरस्कार यांना मिळालेला आहे. त्यामुळे जरा पूर्णच कोल्हापुरात एक नंबर प्रदर्शन झालेलं आहे. नमस्कार.